ऐरोली ब्रिजवर भीषण अपघात झालाय. बेस्ट बस आणि टेम्पो यांच्यात झालेल्या जोरदार धडकेत सात प्रवासी गंभीर जखमी झालेत. धडकेचा जोर इतका जबरदस्त होता की बसच्या समोरील भागाचे मोठे नुकसान झाले. या अपघातानंतर काही काळ ऐरोली ब्रिजवर वाहतुकीचा ताण निर्माण झाला होता. माहिती मिळताच नवघर पोलीस आणि कांजूरमार्ग वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अपघाताचे नेमके कारण शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सर्व जखमींना तात्काळ उपचारासाठी मुलुंड येथील सावरकर रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र प्राथमिक तपासात बस चालकाकडून निष्काळजीपणा झाल्याचं समोर आलं असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनंतर परिसरात काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांच्या तत्परतेने वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात आली आहे. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.